डीजेचा आवाज ऐकून लोक चक्कर येऊन पडली आणि हे बघून तात्या विंचू पण म्हणायला लागलाय, माझ्या लग्नात हाच डीजे पाहिजे, नाही तर मला लग्नच नाही करायचं. असं स्वप्न पडलं, मी डचकून उठलो. तर नमस्कार, मी शुभम चव्हाण, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉग मध्ये. आज आपल्या टोळीचं गोळीसारखं शंभर एक फोन आला, त्याच्यावरून अंदाज आला, म्हणलं आता काहीतरी गडबड आहे, घटनास्थळी लवकरच पोहोचायला लागते. घटनास्थळी पोहोचल्यावर समजलं सुका बोंबील म्हणजे आपल्या आकाश शेट दोन ठोकायच्या तयारीत होते. शाब्दिक अत्याचार केला तरी भाऊनी स्कॅम दिला, कारण स्कॅम देणं तर भाऊच्या रक्तातच आहे पहिल्यापासून. आणि हे आमच्या टोळीच्या नियोजनाचे दोन बादशाह. आणि तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आमचा राहुल्या सध्या डिप्रेशन मध्येच असतोय, कारण त्याला काळ्या चिमणीची राख नाही भेटली आणि त्याची शालू लग्न करून पळून गेली. आणि हळूहळू त्याला टोळीच्या गोळ्या पण चालू, त्याच्यामुळे तो लवकरच रिकवर होतोय. आणि त्यात गणेश शेठचा पण विचार चालू होता कल्टी मारायचा, मग पानपलटी करायच्या आधीच त्यांनाच बेड्या ठोकल्या. आणि याला अख्खं गाव मामा म्हणते, म्हणलं आता माया लग्नात तूच माया मागं उभा राहा. तिथे एका कार्यकर्त्यांनी ओल्ड is गोल्डची तोप आणली होती, म्हणलं चालून बघावा. पण आपली एंट्री पडताच भाऊने मागचा पुढचा न विचार करता डायरेक्ट पाचशेनी गाडी घरी पळवली. मग बघितलं का दहशत कशी आपली हा. आणि इकडे मी माम्याला त्रास दिला की तिकडे मामीच्या लगेच पोटात दुखत, कारण भाऊ डायरेक्ट पाच पाच मिनिटाला रिपोर्ट देतो. आणि आमचे कार्यकर्ते बऱ्यापैकी सगळे प्रेमभंगी झाले, त्याच्यामुळे काय तुम्हाला माहितीच आता प्रेमात किती ताकद असते. म्हणलं लिंबू मिरची फिरावं काय नु जरा, म्हणजे आपली पोरं माणसात तरी येत नाही का. कचरा बाहेर नाही टाकायचा, कुठं ज्याने केलं त्याच्या गाडीतच जाऊन टाकायचं. आणि मला तर निवांत कोण बसलेलं काय देखतच नाही बाबा. स्कॅमर परत आल्यावर त्याला सुट्टी वेळ डायरेक्ट त्याची चटणी भाकरच केली. डायरेक्ट बोंगा फाईट बोंगा फाईट दिल्यावर भाऊला एवढे ताण लागले, पान कोंबडा आमचं तर पाणीच पेत बसलं. आकाश शेट म्हणजे पान कोंबड्याचा डायरेक्ट दुसरा अवतार, डायरेक्ट दोन दिसलं तर बॉक्सच संपवलं पाणी पिऊ पिऊ. पान कोंबड्यांनी सगळं पाणी संपून टाकलं. इकडे आमच्या टाक्या कोरड्या पडल्या होत्या, टाक्यांना ओलावा राहिला. उद्घाटन झालं तेच नारळाचं पाणी पिऊन घेतलं. अजून प्रॉपर उद्घाटन होणार होतं आणि एवढा मोठा हत्यार चालवायचं मग काही जोक नाही. आणि एनकेला पहिलेच कॉंग्रॅच्युलेशन करून घेतलं, म्हणलं परत तू काय गर्दीत गेला तर काय गावत नाही, कुठं गायब होतो काय माहिती. आणि पट्टा मारायचं काम म्हणजे स्टील बॉडी आमचे गणेश शेटच करू शकतात. आणि आता आमचा माम्या पण पडद्याआड झालाय. उद्घाटनाची तयारी मध्ये डायरेक्ट एकदम जंक्शन विषय झाला होता, तालुक्यात एकदम टॉपचा विषय होता. आणि जेव्हा काय हत्यार चालू झालंय कानाचं पार तुनतुन झालं. आणि हे सगळं ऐकून आम्ही चक्कर येऊन पडलो असतो, पण याचं तर वेगळंच बोलतच चाललंय. राहुल शेठ येटवण आणत होते माझं, म्हणलं आता डिप्रेशन मधून बाहेर येतात. अशाच तडकत्या फडकत्या ब्लॉगसाठी लवकरात लवकर फॉलो करून घ्या.